नमस्कार, Swami Prerna या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. स्वामी म्हणतात, थांब, कुठलेही निर्णय घेण्यापूर्वी आधी दोनदा विचार कर. तुला माझ्याशी चांगले नाते जोडायचे असेल तर अगोदर केलेल्या पापांचे प्रायश्चित्त कर आणि ते पाप, त्या चुका पुन्हा करू नकोस. त्यांच्याजवळ परमेश्वर नेहमी असतो. भलेही सत्याच्या मार्गाने जाताना तुम्हाला खूप कष्ट सोसावे लागत असतील, त्या मार्गामध्ये खूप काटे असतील, पण चिंता करू नका. आत्ता त्या मार्गावर जरी तुम्हाला काटे टोचत असले, खूप त्रास होत असला तरी नंतर तुमचं जीवन सुखावणार आहे. हे पूर्ण सत्य आहे. सत्य परब्रह्म आहे. तुमचा जर सत्याच्या मार्गावर चालल्यावर विश्वास असेल, सहमत असाल तर आताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भाग्यवंत ठराल. नीतिमान सत्य माणसाला खूप सारे संकट येतात, पण परमेश्वर त्याची त्या संकटापासून रक्षा करतो. त्याची त्या संकटांपासून रक्षा करतोच. परमेश्वर त्याच्याकडे पूर्णपणे प्रत्येक क्षणी लक्ष ठेवून असतो. भलेही आता तुम्हाला कष्ट सोसावे लागत असतील, पण लवकरच तुमचे जीवन पुढील स्तरावर जाणार आहे. तुमचं कुटुंब सुखी होणार आहे. तुम्हाला जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, आनंद लाभणार आहे. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि होय, स्वामींवर विश्वास आहे टाईप करा. शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहिल तो भाग्यवान ठरेल. त्याची सर्व कामे मार्गी लागतील. आयुष्यामधले सर्व संकटे टळतील. 3 मिनिटे डोळे बंद करून प्रार्थना अशी करा की तुमची प्रार्थना स्वामींपर्यंत पोहोचली पाहिजे. एवढी शक्ती तुमच्या शब्दांमध्ये आणि भावनेमध्ये असायला हवी, तर ती खरी प्रार्थना. स्वामींना जर आपण प्रार्थना केली तर स्वामींची कृपा आपल्यावर होईलच, कारण आपण आपल्या भावना, आपल्याला जे काही सांगायचे असेल तर आपण स्वामींना किंवा अन्य कोणत्या देवांना आपण ते प्रार्थनेच्या स्वरूपात सांगू शकतो. आज मी तुम्हाला स्वामींची एक अशी प्रार्थना सांगणार आहे की जी प्रार्थना तुम्ही रोज रात्री झोपण्याच्या आधी स्वामींच्या समोर बसून समोर हात जोडून ती प्रार्थना एकदा नक्की म्हणा आणि मग झोपा.
ही प्रार्थना काही अशी आहे. रोज रात्री झोपण्यापूर्वी स्वामींच्या जवळ एकच प्रार्थना करा. हे स्वामीराया, हे घर तुमचे आणि मीही तुमचाच आहे. जे ठरवाल ते माझ्या भल्यासाठी. काहीही करा, पण माझे मन विचलित होऊ देऊ नका आणि जी काही सेवा करून घेत आहे त्यात खंड पडू देऊ नका. नकळत काही चुका होत असतील तर त्या चुकांना स्वामी राया आळा घाला. कोणाविषयी मनामध्ये द्वेष, तिरस्कार ठेवून देऊ नका. कोणाविषयी राग नको. सर्वांशी प्रेमाने राहण्याची मला बुद्धी द्या आणि येणाऱ्या संकटापासून माझे, माझ्या परिवाराचे आणि ह्या जगाचे म्हणजे संसाराचे रक्षण करा. आणि तुम्ही सतत आमच्यासोबत असेच राहा, आमच्या पाठीमागे राहा आणि आम्हाला सतत तुमचे बोल आठवून द्या की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी, मी मागत राहील आणि तुम्ही देत राहाल, पण शेवटचं वचन द्या, तुम्ही कधी सोडणार नाही, बाळाची साथ आणि कधीच काढणार नाही. डोक्यावरचा हात. आमच्या पाठीमागे राहा आणि आम्हाला सतत तुमचे बोल आठवून द्या. तर ही छोटीशी, सोपी आणि सुंदर अशी स्वामींची प्रार्थना रोज रात्री झोपण्यापूर्वी स्वामींजवळ एकदा नक्की बोलायला शिका. प्रार्थना बोलत चला, म्हणायला शिका. प्रार्थना करून जर झोपाल तर झोप चांगली येईल, दिवस चांगला जाईल आणि तुमचे सगळे काम होतील. स्वामी सदैव तुमच्यासोबत राहतील. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच स्वामी आईवर विश्वास आहे टाईप करा आणि व्हिडिओला शेअर करा. पुण्याचे काम तुमच्याकडून घडून येईल. एक अनामिक शक्ती जी असते ती नेहमी सतत आपल्याबरोबर असते. ती नेहमी आपल्याला जाणीव करून देते, आपल्याला लक्षात आणून देते, पण आपलं लक्ष नसतं. आपण तिच्या स्मरणात नसतो. तिला आपले स्मरण असते, आपल्याला गरज नसते अशा स्वभावाने आपण वागत असतो. वास्तविक तर शक्तीला आपण स्मरण करून तिच्या जवळपास राहणं हे आपलं कर्तव्य आहे. पण मनुष्यधर्म असा आहे की ज्याला सगळं मिळत गेलं की तो या स्मरणातून बाहेर येतो.
तो स्मरण करत नाही, कारण सर्व काही त्याच्याजवळ असतं. ज्यावेळी आपल्यावर कुठला प्रसंग ओढवतो त्यावेळी बरोबर आपल्याला त्या शक्तीची आठवण येते आणि मग आपण त्या शक्तीला सतत आठवत असतो. पण ते शक्तीच्या नोंदवही स्मरणात तुम्ही नसता. त्या शक्तीला तुमचं स्मरण होईपर्यंत वेळ निघून गेलेली असते आणि म्हणूनच सातत्याने आपण त्या शक्तीचे स्मरण करत राहायला हवे. कुणास ठाऊक केव्हा त्या शक्तीला आपले स्मरण होईल आणि आपली प्रार्थना ऐकली जाईल. आयुष्य इतकं सोपं नसतं, ते सोपं बनवायचं असतं, संयम ठेवून आणि थोडं सहन करून आणि थोडं दुर्लक्ष करून. प्रत्येकाच्या आयुष्यात काय लिहून ठेवलंय हे स्वामींशिवाय कोणालाही माहीत नाही. म्हणून आयुष्याचा जास्त विचार न करता स्वामींनी दाखवलेल्या मार्गावर चालत राहा, निश्चितच संकटमुक्त व्हाल. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.